खास नवरात्रीसाठी कमीत कमी तुपाचा वापर करून अगदी सहज सोपे झटपट तयार होणारे पण तितकेच पौष्टिक उपवासाचे लाडू आज मी करते. हे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारची उपवासाची पिठी लागणार नाहीये, तसंच पाक वगैरे करण्याची सुद्धा झंझट नाही, त्यामुळे अगदी सहज कुणीही बनवू शकेल इतके सोपे आहेत. उपवासाच्या दिवशी सकाळी सकाळी हा एक लाडू तुम्ही खाल्ला तर दिवसभर अजिबात तुम्हाला थकवा किंवा मग अशक्तपणा जाणवणार नाही. दिवसभर छान एनर्जी हे लाडू प्रोव्हाइड करतात आणि केल्यानंतर महिनाभर तरी आरामात छान टिकतात सुद्धा. त्यामुळे एरवीसुद्धा तुम्ही घरातील लहानांपासून मोठ्यांनासुद्धा हे लाडू देऊ शकता. तर चला बघूया कसे करायचे. तर सगळ्यात अगोदर इथे मी हे लाडू तयार करण्यासाठी एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यात आपण 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. आता यात मी 1 कप किसलेलं सुकं खोबरं टाकलेलं आहे आणि हे खोबरं आपल्याला तुपावर मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं करपणार नाही याची काळजी घ्यायची. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर कंटिन्युअसली मिक्स करत हलक्या सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. तर हे बघा, साधारण एक 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खोबऱ्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. तर आता हे खोबरं मी काढून घेते. फक्त खोबरं करपणार नाही याची काळजी घ्या, नाही तर मग लाडूंची चव पूर्णपणे बदलते. तर हे बघा, सगळं खोबरं मी एका ताटात काढून घेतलेलं आहे आणि परत एकदा सेम कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यात मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहे आणि हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला लो फ्लेमवर मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. सगळं साहित्य भाजताना गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लोच ठेवायची, म्हणजे सगळं साहित्य आतपर्यंत व्यवस्थित भाजल्या जातं आणि आपले जे लाडू आहेत ना ते मस्त खमंग होतात. तर हे बघा, शेंगदाणेसुद्धा मी व्यवस्थित खरपूस भाजून घेतलेले आहे. हे शेंगदाणेसुद्धा मी एका ताटात काढून घेते आणि परत एकदा आपण सेम कढाई गरम करायला ठेवणार आहोत. यात आता मी परत एकदा 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की यात आपल्याला 2 वाट्या मखाणे टाकायचे. ज्या वाटीने मी खोबऱ्याचा किस आणि शेंगदाणे मोजून घेतले होते त्या सारख्याच वाटीने इथे 2 वाटी मखाणे घेतलेले आहेत. वजनी साधारण 40 ते 45 ग्रॅम हे मखाणे आहेत. मखाणे बऱ्यापैकी वातडे असतात, त्यामुळे लो फ्लेमवर मस्त असे क्रंची आणि खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर हे बघा, साधारण 3 ते 4 मिनिट इथे झालेले आहे. एक मखाणा अशा पद्धतीने तोडून बघायचं आहे. तर हे बघा, अगदी सहज तुटतोय, म्हणजे मखाणेसुद्धा व्यवस्थित भाजल्या गेलेले आहेत. तर आता हे मखाणेसुद्धा मी सारख्याच ताटात काढून घेतलेले आहे आणि परत एकदा आपण कढाई गरम करायला ठेवणार आहोत आणि अर्धा चमचा इथे तूप टाकायचं आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की यात 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम टाकलेले आहे आणि हे काजू बदामसुद्धा आपल्याला तुपावर हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीचा इतर सुकामेवासुद्धा ह्या लाडूंसाठी वापरू शकता, जसं की पिस्ता, अक्रोड, मनुके वगैरे. तर हे बघा, साधारण इथे 2 ते 2.5 मिनिटासाठी मी हे काजू आणि बदाम हलक्या सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घेतले होते. काजू आणि बदामसुद्धा मी आता ताटात काढून घेतलेले आहेत आणि हे सगळं साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे जवळपास एक 10 ते 15 मिनिटासाठी सगळं साहित्य मी थंड करून घेतलं होतं. आता इथे मी एक मिक्सरचं जार घेतलेलं आहे आणि यात सुरुवातीला मखाणे टाकून घेते आणि हे मखाणे आपल्याला पल्स मोडमध्ये फिरवून घ्यायचे. खूप जास्त बारीक याची पावडर करायची नाही आहे.
पल्स मोडमध्ये मिक्सर चालू बंद करत अगदी रवाळ असे आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर हे बघा, साधारण अशा पद्धतीची मी मखाण्यांची पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल थोडीशी जाडसरच अशी ही पावडर आहे. तर आता ही पावडर मी सेम ताटात एका बाजूला काढून घेते आणि आपण शेंगदाणेसुद्धा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर शेंगदाण्यांची इथे मी साल काढलेली नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साल काढूनसुद्धा हे शेंगदाणे बारीक करू शकता. शेंगदाणेसुद्धा आपल्याला मिक्सरला पल्स मोडमध्येच फिरवायचे आहेत, कारण हे जे आपण साहित्य वापरलेलं आहे ना याला स्वतःचंच असं भरपूर तेल सुटतं. त्यामुळे जर मिक्सर कंटिन्युअस फिरवलं तर हे जे लाडू आहेत ना हे मौसूत न होता असे थोडेसे चिवट होतात आणि मग टाळ्याला चिपकतात. त्यामुळे सगळं साहित्य गार करायचं आणि मग मिक्सरला फिरवायचं आणि मिक्सरला फिरवताना पल्स मोडमध्ये फिरवायचं. तर हे बघा, शेंगदाणेसुद्धा मी इथे बारीक करून घेतले होते. आता मी काजू बदामसुद्धा मिक्सरला बारीक करून घेते. काजू बदाम फिरवताना मिक्सरला थोडेसे जाडसरच मी फिरवलेले आहे. तर हे बघा, सगळं साहित्य इथे माझं मिक्सरला फिरवून झालेलं आहे. खोबरं मात्र मी मिक्सरला फिरवलेलं नाही आहे आणि तयार जी काजू बदामची पूड होती ती मी दुसऱ्या एका वाटीत काढून ठेवलेली आहे. आता इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण सगळं साहित्य मोजून घेतलं होतं सारख्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी गुळात बऱ्यापैकी गोडीला हे लाडू होतात. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवूसुद्धा शकता. आता हे सगळं साहित्य आपण हाताने एकजीव करून घेणार आहोत. तर सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आपल्याला इथे पाक वगैरे करण्याची अजिबात गरज नाही. अगदी साधे सोपे हे लाडू आहेत. सगळं साहित्य भाजायचं, मिक्सरला फिरवायचं आणि लाडू वळायचे. तर हे बघा, सगळं साहित्य मी व्यवस्थित एकजीव करून घेतलं होतं. आता परत एकदा इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि तयार जे मिश्रण आहे ते आपण मिक्सरला परत एकदा फिरवून घेणार आहोत, जेणेकरून सगळं साहित्य आहे ते व्यवस्थित एकजीव होईल आणि आपलं जे लाडूचं मिश्रण आहे त्याला व्यवस्थित बाइंडिंग येईल. हे बघा, थोडंसं जास्त होतं त्यामुळे इथे मी 2 बॅचेसमध्ये हे सगळं साहित्य मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरमध्ये फिरवताना आता सुद्धा आपल्याला पल्स मोडमध्येच फिरवायचं आहे, म्हणजे सगळं साहित्याला तेल सुटत नाही आणि एकजीवसुद्धा व्यवस्थित होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं रवाळच मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता ही बॅच मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते आणि राहिलेलं जेवढं साहित्य आहे ते परत एकदा मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता यात मी 2 ते 3 वेलची आणि एक छोट्या जायफळाचा तुकडा टाकलेला आहे आणि हे परत एकदा आपण हे सगळं मिक्सरला पल्स मोडमध्ये फिरवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथे मी सारखं सारखं सांगते पल्स मोडमध्ये फिरवायचं, कारण जर लाडू तुम्ही डायरेक्टली फिरवले तर शेंगदाणे आणि खोबऱ्यातलं तेल रिलीज होतं आणि मग लाडू आपले चिवट होतात. त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं साहित्य जे आहे ते आपल्याला पल्स मोडमध्येच फिरवायचं आहे, म्हणजे त्याचं तेल सेपरेट होणार नाही. तर सगळं साहित्य इथे मी मिक्सरला फिरवून घेतलं होतं. त्यानंतर यात आपण सुरुवातीला काजू बदामाची जी जाडसर पूड करून ठेवली होती ती टाकून घेतलेली आहे आणि 3 चमचे इथे तूप टाकलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी तुपाचा इथे आपण वापर करणार आहोत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शेंगदाणा, खोबऱ्याला, काजू बनवायला स्वतःचंच असं भरपूर तेल सुटतं, त्यामुळे अगदी 5 चमचे तुपातसुद्धा आपले हे परफेक्ट लाडू बनतात. तर हे बघा, सगळं साहित्य मी व्यवस्थित चुरून चुरून एकजीव करून घेतलं होतं. तुम्ही बघू शकत असाल आपलं हे जे मिश्रण आहे आता याला छान बाइंडिंग आलेली आहे. तर आता आपण याचे लगेचच लाडू वळायला घेऊया. तर लाडू वळताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकारात वळू शकता. इथे मी साधारण मध्यम आकाराचे लाडू वळून घेतलेले आहेत. तर इथे आपले अगदी साधे सोपे झटपट तयार होणारे आणि अतिशय पौष्टिक असे हे उपवासाचे लाडू बनवून तयार आहे. एरवीसुद्धा हे लाडू तुम्ही घरातील अगदी लहान मुलांपासून तर घरातील वयोवृद्ध व्यक्तींनासुद्धा देऊ शकता. खूप पौष्टिक आहेत. रोजचा होणारा थकवा, अशक्तपणा, अंगदुखी, डोकेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी तसेच मुलांच्या वजन वाढीसाठी खूप फायदेशीर असे हे लाडू आहेत. त्यामुळे एरवीसुद्धा बनवून ठेवले तरी चालतात. महिनाभर हे लाडू आरामात टिकतात. तर हे बघा, राहिलेले जे लाडू आहेत ना ते सुद्धा मी व्यवस्थित असे वळून घेतलेले आहेत. इथे आपले नवरात्र विशेष अगदी साधे सोपे बिना पाकाचे झटपट तयार होणारे मऊसूत लाडू तयार आहे. तुम्ही सुद्धा हे लाडू एकदा नक्की करून बघा, कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ऑल ह्या ऑप्शनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.